सिंधुदुर्गात नदीपासून जवळ जागा, ती पण देखील फक्त 20 लाख रुपये एकर दरामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुमचे बरेच जण Sindhudurg जिल्ह्यामध्ये फार्म हाऊससाठी किंवा लागवडीसाठी नदीपासून जवळ जागा बघत असता, तर अशा लोकांसाठी आज आम्ही Sindhudurg जिल्ह्यामध्ये नदीपासून फक्त 100 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्लॉटची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव घावनळे, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ शहरापासून म्हणजेच आपल्या कुडाळ बाजारपेठेपासून मोजून फक्त 13 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला हा एकूण 3 एकरचा वर्ग 1 agriculturalplot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपल्या जागेच्या बरोबर मधूनच आपला ग्रामपंचायत अधिकृत रस्ता गेलेला आहे. त्यामुळे आपल्या जागेला रस्ते देखील कोणती अडचण आपल्याला या ठिकाणी नाही आहे. मित्रांनो, आपला हा 3 एकरचा agriculturalplot आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला हा प्लॉट विभागला गेलेला आहे. मित्रांनो, साधारण 1.5 एकर एका साईडला आणि 1.5 एकर दुसऱ्या साईडला अशा प्रकारे आपल्याकडे हा प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, सरळ हा रस्ता आपल्या नदीच्या ठिकाणी जातो आहे आणि नदीपासून मोजून फक्त 100 मीटरच्या अंतरावरती आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्ती देखील आपल्या प्लॉटला जवळ आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे पूर्ण की पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये आपल्याला नारळाची झाडे उपलब्ध आहे, सोबत काजू आहे, केळी आहे आणि बांबूच्या झाडाची लागवड देखील आपल्या जागा मालकांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर लाईट पाण्याची समान तर लाईट कनेक्शन देखील आपल्या प्लॉटच्या बाजूला आपल्याला उपलब्ध आहे आणि लाईट पोल देखील आपल्या रस्त्यावरनं गेलेला आहे. त्यामुळे लाईट कनेक्शन देखील आपल्या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. पाण्याची समान तर पाण्यासाठी आपण नदीचा देखील वापर करू शकता. नदी देखील आपल्या जवळ आहे आणि सोबत आपल्याला हवे असल्यास आपण या जागेमध्ये आपली विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. मित्रांनो, आपला हा प्लॉट रस्त्या दोन्ही साईडला विभागला गेलेला आहे, त्यामुळे आपण एका साईडला फार्म हाऊस आणि एका साईडला आपली लागवड ह्या देखील प्रकारे करू शकता. किंवा आपल्यापैकी जर आपले 2 कस्टमर असल्यास आपण 2 कस्टमर विभागून देखील हा प्लॉट घेऊ शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणारी बाजारपेठ म्हणाल तर Mangaon बाजारपेठ आपल्याला फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील मिळून जातील. त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ आणि कुडाळ शहर हे देखील आपल्याला फक्त 13 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल हे देखील आपल्याला 14 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आपल्या जागेपासून मुंबई goa हायवे हा देखील आपल्याला फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे.
मित्रांनो, आपल्या जागेची आपल्या जागेच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती 20 लाख रुपये प्रति एकर किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये हा रस्त्याला लागून आणि तो पण देखील नदीपासून जवळ असलेला आपला हा 3 एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, या प्लॉटची आपल्याला जर साईट व्हिजिट जर करायची असल्यास किंवा अधिक माहिती हवी असल्यास आपण खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. आपल्याला विशेष सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, आपला हा प्लॉट ॲग्रिकल्चर प्लॉट असल्यामुळे आपल्याला हा प्लॉट घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी यापुढे देखील घेऊन येणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.